5 एकरचा प्लॉट सरकारी गवंडाला लागून. हा सरकारी गवंड आहे, सरकारी दांड आहे हा. हा पुढच्या गावाकडून सरकारी गवंड हा प्लॉटकडे येतोय. आपल्या प्लॉटला लागूनच हा दुसरा प्लॉट आहे. आपला प्लॉट इकडे, ट्रान्सफॉर्मर आपल्या प्लॉटच्या बाजूलाच आहे. कंपाऊंड केलं आहे, तारीचं फेन्सिंग आहे. 5 एकरचा प्लॉट. लाईट पोल आहे जागेमध्ये. हा प्लॉट समोर आपल्याला दिसतोय. आंब्याची आणि काजूची झाडे आहेत प्लॉटमध्ये. प्लॉट आपला अशा पद्धतीने खाली उतरलेला आहे. ह्या ट्रान्सफॉर्मरच्या तिथून एक पोलची लाईन अशी खाली उतरलेली आहे. पूर्ण 5 एकरला कंपाऊंड केलेलं आहे. लाईट आहे. तालुका म्हसळा. हा प्लॉटवरून चांगल्या पद्धतीने समोर हा व्ह्यू भेटतो आपल्याला. 5 एकरचा प्लॉट, तालुका म्हसळा.